CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात. पारोळा येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ व शिक्षक मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी 8 ते 3 वाजेपर्यंत दरवर्षी करण्यात येते. रक्तदात्यांना भेटवस्तू. श्री जितेंद्र आत्माराम पवार हे स्वखर्चाने रक्तदात्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देण्यात येते. श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून धुळे येथील नवजीवन रक्तपेढी यांच्या मार्फत रक्तसंकलन केले गेले. यावेळी मराठा सेवा संघाचे पदाधिकारी तसेच शिक्षक मित्र परिवार डॉक्टर सुनील चौधरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी पारोळा प्रतिनिधी देविदास चौधरी.
नमस्कार, मी जितेंद्र आत्माराम पवार. गेल्या 8 वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. यावर्षी देखील रक्तदान शिबिर हे आठवं वर्ष आहे आणि दरवर्षी 190, 210, 200 अशा रक्तबॅग उपलब्ध होत आहे पारोळ्या तालुक्यातून शिवजयंती निमित्तानं. आणि या कार्य करत असताना जे गोरगरिबांना केव्हाही रक्ताची गरज पडली, मला फोन आल्यानंतर संबंधित रक्तपेढी ही 40 ते 50 बॅग फ्रीमध्ये उपलब्ध मला करून देते. आणि ही मला न मिळता जे गोरगरीब आहे त्यांना आपण यासाठी फ्री कास्ट रक्तबॅग करून देत असतो. आणि हे असं मोठं कार्य आमच्या सर्व शिक्षक मित्र परिवार आणि मराठा सेवा संघ यांच्या हातून घडतंय. याचं श्रेय सर्व आमच्या पारोळ्या तालुक्यातील शिक्षक मराठा सेवा संघातील पदाधिकारी यांना जातं. आणि यासाठी ते खूप 8 ते 10 दिवसापासून प्रयत्न करतात, जेणेकरून जास्तीत जास्त रक्तबॅग मिळाल्या पाहिजेत. आणि शिवाजी महाराजांची जयंती या रक्तातून आपण साजरा करत असतो. शिवाजी महाराजांनी जे रक्त सांडलं देशासाठी, तेच रक्त हे आपले मावळे देखील रक्तदान करून सर्व समाजाला त्याचा फायदा करून देत आहेत. याचाच आम्हाला खूप आनंद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आत्ताच आपल्यासमोर बापूसाहेब जितेंद्र पवार हे उपस्थित होते.
ठेवल्या बाकी, हा बाकी याच्यात ठेवलं.
चार चार पाच पाच.